हा विवाह सोहळा कधीपासून सुरू केला?
हा विवाह सोहळा आम्ही दोन हजार सोळा पासून सुरू केला. वयाची अट एकवीस आणि अठरा, आम्ही त्या वयाच्या अटीसाठी टी सी झेरॉक्स घेतो. जे कोणी शिकलेले नसतील त्यांचा जन्माचा दाखला घेतो आणि आई वडिलांचं ॲफिडेविट करून घेतो की बाबा आमच्या संमतीनं हा विवाह होतोय. आता बऱ्याच ठिकाणी काय होतंय की लव्ह मॅरेजचे प्रकार बरेच घडतात, त्यामुळं आम्ही जर आई वडिलांची संमती असेल तरच नोंदणी करून घेतो. आपला हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं हा सोहळा असणार आहे आणि हा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी होणार आहे. या विवाह सोहळ्याला जिल्ह्याभरातले सर्व आमदार, मंत्री, खासदार सर्व या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आम्ही लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना सुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ते सुद्धा येतो असं आश्वासन दिलेलं आहे. या विवाह सोहळ्याला जवळपास चाळीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्या चाळीस जणांमध्ये एक अंध असणार आहे, एक अंध जोडपं सुद्धा आहे, म्हणजे जोडी अंध आहे, त्या दोन्ही अंध जोड्यांचा सुद्धा आम्ही या विवाह सोहळ्यामध्ये विवाह लावणार आहोत. या जोड या विवाह सोहळ्यामध्ये एकूण चाळीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्यापैकी दोन मुस्लिम असणार आहेत, अकरा हिंदू असणार आहेत आणि जवळपास सत्तावीस बौद्ध आहेत. म्हणजे एकूण चाळीस जणांचा हा विवाह सोहळा असणार आहे. विवाह सोहळा अठरा तारखेला वार रविवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी संध्याकाळी ठीक सात वाजता विवाह सोहळा संपन्न होणार. या विवाह सोहळ्याला मी आपल्या माध्यमातून सर्व लातूरकरांना सांगू इच्छितो की सर्व लातूरकर या गोरगरीब, शोषित, पीडित, वंचितांच्या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.